जत तालुक्यातील उटगी ते हळ्ळी रस्त्याजवळ असलेल्या कोळगेरी वस्ती येथे सदाशिव सिद्धराय्या कोळगेरी यांच्या राहत्या घराला आग लागून झालेल्या दुर्घटनेत दीड लाखाचे नुकसान झाल्याची घटना घडली. चिखलगी भुयार मठाचे सद्गुरू संत बागडेबाबा मठाचे मठाधिपती, मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी घटनेची माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून आर्थिक मदत आणि संसारोपयोगी वस्तू मदत दिली आहे. अधिक माहिती अशी की उटगी ते हळ्ळी रस्त्याजवळ असलेल्या कोळगेरी वस्ती येथे सदाशिव सिद्धराय्या कोळगेरी यांच्या झोपडी वजा पत्र्याच्या घराला सकाळी आठच्या सुमारास अचानक आग लागून दीड लाखाचे नुकसान झाले. यामध्ये सोने, पैसे, संसारोपयोगी साहित्य आणि विविध धान्यांचा समावेश आहे. शेतकरी कुटुंब असलेले सदाशिव कोळगेरी यांच्या राहत्या घराने अचानक पेट घेतल्याने कुटुंब उघड्यावर पडल्याची माहिती मिळताच चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती, मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी धावती भेट देऊन कुटुंबियांना आर्थिक मदत आणि संसारोपयोगी साहित्य देऊन सांत्वन केले. यावेळी तुकाराम बाबा महाराज यांनी झालेल्या दुर्घटनेबाबत हळहळ व्यक्त करत विविध सामाजिक क्षेत्रातील संस्थांनी, समाजकारण, राजकारण करणाऱ्यांनी कोळगेरी कुटुंबियांना मदतीचा हात देण्याचे आवाहन केले आहे. यावेळी त्याला प्रतिसाद देत विजयलक्ष्मी सहकारी पतसंस्था उटगीचे संस्थापक अध्यक्ष महांतेश पाटील यांनी जळीतग्रस्त कुटुंबियांना एक हजाराची मदत दिली आहे. यावेळी महांतेश पाटील, गुरुराज कोळगेरी, संजय माळकोटगी यांच्यासह नागरिक उपस्थित होते. घटनेची माहिती मिळताच महसूल विभागाचे कर्मचारी अल्लाबक्ष मुल्ला, धानप्पा कोळी यांनी घटनेचा पंचनामा केला आहे. हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज म्हणाले की सद्गुरू बागडेबाबा मानवमित्र संघटनेला उटगी येथील राहत्या घराला आग लागून मोठे नुकसान झाल्याची बातमी मिळाली. घटनास्थळाची तात्काळ पाहणी करत जळीतग्रस्तांना भेट देऊन सांत्वन केले आहे.
कोळगिरी यांच्या पत्रावळी घ घराला आग लागून संसार रुपये साहित्य असेल, त्याचबरोबर घरातील सर्व साहित्य म्हणजे जळून खाक झालेलं आहे. आणि दोन दिवसापूर्वी म्हणजे मला वाटते उद्या शुक्रवारी त्यांच्या मुलाचे एक वाढदिवस आहे, ते वाढदिवस आहे म्हटल्यानंतर त्या अनुषंगाने कपडे आणले त्यांनी, नवीन कपडे कालच खरेदी केले, ते पण कपडे आज धुळीस मिळाले. श्री संत बागडे मानवमित्र संघटनेचे आमचे भोसले साहेबांच्या माध्यमातून मला सकाळी माहिती मिळाली, पाटील साहेबांनी सांगितलं आणि त्याच अनुषंगाने इथं माहिती मिळाल्यानंतर गावात कुठं घर जळालं असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील तर श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून आम्ही त्या ठिकाणी पोहोचतो. बघितल्यानंतर अगदी दुःखद घटना ह्या ठिकाणी घडलेली आहे. या कुटुंबाला सर्व ग्रामस्थ असतील, गावात सरपंच, उपसरपंच, सर्वच मंडळींनी सहकार्य करून हे पुन्हा घर उभारावं आणि यांना परत आपण तुमच्यासोबत आहोत अशी त्यांना जाणीव करून देण्यासाठी सर्वांनी सढळ हाताने मदत करावी एवढीच माफक अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि सर्वांना माझी विनंती करतो की दोन हजार तेवीसमध्ये जत तालुक्यामध्ये सतराहून अधिक घरं जळाले होते. दोन हजार तेवीस बावीसमध्ये देखील मला वाटते बारा ते तेरा घरं जळाले होते. प्रत्येक वर्षी जेव्हा जानेवारी फेब्रुवारी संपल्यानंतर हे जळण्याचं प्रमाण सातत्यपूर्वक वाढलेलं असतं. कुठं वायर शॉर्ट सर्किट होतं आहे किंवा कुठं गॅस पाईपलाईनचे प्रॉब्लेम होतोय किंवा कुठं म्हणजे असं चूल घर लाख.